शहरातील प्रभाग क्रमांक चारमध्ये स्वच्छता, पिण्याचे पाणी आणि ड्रेनेज या मूलभूत सुविधांचा दर्जा उंचावण्यासाठी मोठ्या प्रमाणावर विकास कामांना सुरुवात करण्यात आली आहे. तब्बल चाळीस वर्षापासून रखडलेल्या पाईपलाईन बदलण्याच्या मागणीला अखेर यश आले असून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पुढाकाराने व भाजपा नेते आनंद जाधव यांच्या प्रयत्नातून तब्बल दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. यामुळे परिसर दुर्गंधीमुक्त होऊन नागरिकांना स्वच्छ आणि आरोग्यदायी वातावरण लाभणार आहे. या कामाचा शुभारंभ आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष संतोष पवार, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे, भाजपाचे माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व नंतर आनंद जाधव यांच्या वतीने सर्व मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी आनंद जाधव म्हणाले की, गेल्या अनेक दशकापासून नागरिकांना त्रास देणाऱ्या समस्येवर आता कायमस्वरूपी तोडगा निघत आहे. माझा उद्देश फक्त राजकारण करणे नसून नागरिकांच्या सोयीसाठी काम करणे आहे. दोन हजार बारामध्ये संधी कमी मिळाली, पण यावेळेस प्रभागातील सर्व समस्यांचे निराकरण करण्यासाठी माझी संपूर्ण शक्ती लावणार आहे.
चाळीस वर्षानंतर आज या भागातील जनतेसाठी ते ड्रेनेज लाईन बदलणं असेल, ती पाण्याची लाईन बदलणं असेल, त्याचं भाग्य मला मिळालं, ते केवळ तुमच्यामुळे मिळालं. त्यामुळं मी आपला शतशः आभार आहे. आपण माझ्या विनंतीला मान दिला. माझ्या मी जी तुमच्या हा हक्काने मागणी केली की मला मला आमचं झोपडपट्टी भाग आहे, या भागात लोकांना फार त्रास होत आहे. आमचे माता भगिनी मला झोपडपट्टी घरं लहान आहेत, दहा बाराची खोली असते, गुडघावर पाणी असते, तिथं स्वयंपाक करायला जाईल, तिथं झोपायचं आहे. त्यामुळे ह्या ज्या ह्यांच्या वेदना होत्या या वेदनांना आम्ही व्यथित झालो. काही काही वेळा मला आम्ही महापालिकेत अधिकाऱ्याला ते घाण पाण्याच्या बाटल्या देखील भेट दिल्यात, पण आपण आमची ही मागणीची दखल घेतलात आणि आज आमच्यासाठी हा सोन्याचा दिवस आहे. या भागातील आता समोर असणारे माझ्या मा मायमाऊल्या असतील किंवा समोर असणारे आमचे काही लहान मुलं असतील, भविष्यात पाच पन्नास वर्षांनी ते सांगतील की आनंद नेता जाधवने जसं मी आज विजय फळांची आठवण केली तसं माझी आठवण पाच पन्नास वर्षांनी निघेल. त्यामुळे इतकं कॉन्क्रीट काम माझ्याकडे झालंय, त्यामुळं मला ह्याचं फार मोठं समाधान आहे. माझ्या या भगिनीनं, माझ्या माऊ माऊलीनं मला दोन हजार बारा साली नगरसेवक संधी दिली होती. दुर्दैवाने त्या काळात मी आपली फार काळ सेवा करू शकलो नाही, पण ती संधी नंतरच्या काळात भविष्यात मिळेल न मिळेल माहीत नाही, पण तितक्याच ताकद मी जेव्हा सोलापूर आलो त्या या भागातल्या ज्या अडचणी होत्या त्या तितक्याच तडफेनं आपल्यापर्यंत मांडल्या, आपण देखील त्या प्रतिसाद दिला, निधी मिळाला. त्यामुळे मला आम्ही वस्तीच्या वतीनं आपलं स्वागत करतो, आभार मानतो.
यावेळी आमदार विजयकुमार देशमुख म्हणाले की, शहर उत्तर विभागात विकासाची गंगा आणणे हा माझा ध्यास आहे. आनंद जाधव यांची काम करण्याची वृत्ती आणि तळमळता पाहता येत्या काळात नागरिकांनी त्यांना पूर्ण पाच वर्षाची संधी द्यावी, जेणेकरून प्रभाग चार हा शहरातील आदर्श प्रभाग ठरेल.
सरकार मार्फत होत असतो आणि त्याचा लाभ त्यांना मिळण्याचा पण आम्ही सगळे कटिबद्ध आहोत. आणि म्हणूनही सांगतो की आजपर्यंत तुम्ही ज्याप्रमाणे आमच्या पाठीमागं तुमची ताकद तुमचा आशीर्वाद, तुमचं सहकार ठेवलं. यापुढेही आता मगाशी आम्ही आनंद आनंदजी म्हणले की येणारा हा निवडणूक हा कार्यकर्त्याचा निवडणूक आहे. तो या या अगोदरच्या निवडणुका लोकसभेच्या झाल्या आणि त्यानंतर ना आमदारकीच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि येणाऱ्या निवडणुका या कार्यकर्त्यांचा निवडणूक आहे. महानगरपालिकेमध्ये आज तीन ते चार साडेतीन वर्ष झालं नगरसेवक नाही आहे, पण आपले नगरसेवक आज ही नगरसेवकासारखं काम आपल्या सगळ्यांचं करत असतात. आपण फोन केलं तरी धावून येतात आणि आपले काही आणि जिथं कोणी नाही तिथं आपला आनंद नेता जाधव आहेत आणि त्या सगळ्या कामं करण्यासाठी ते कटिबद्ध आहेत. आणि म्हणूनच आज येणारा निवडणूक ही कार्यकर्त्यांची आहे. आमच्या दोन्ही नेत्यांचं म्हणणं आहे, आपल्या राष्ट्रवादी व शिवसेने त्यांचंही म्हणणं आहे की आपण ज्याप्रमाणे लोकसभा आणि विधानसभा लढवलं यापुढेही तुम्ही आमच्या बरोबरच राहायला पाहिजे, आपण सगळे मिळून लढवायला पाहिजे. जरूर त्याचाही विचार.
या कार्यक्रमासाठी आनंद जाधव मित्र परिवारातील युवकांनी अथक परिश्रम घेतले. नागरिकांमध्ये नव्या विकास कामाबाबत उत्साहाचे वातावरण होते.